पेठवडगाव येथे चाळीस किलो अफू व एक किलो गांजासह तीन आरोपींना जेरबंद करण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले. मनीष मोहनराम वय वर्ष तेवीस, मोहन चोकलू चव्हाण वय वर्ष पंचेचाळीस, अमीर सय्यद जमादार वय वर्ष चाळीस अशी आरोपींची नावे आहेत. अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी लोकसभा निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणारे व अभिलेखावार असलेल्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पेठवडगाव पोलीस ठाणे हद्दीत पुणे ते बेंगलोर हायवेलगत असलेले गायकवाड पेट्रोल पंप शेजारी असलेल्या जंभेश्वरा हायवे हॉटेलच्या पाठीमागील बाजूस लागून असलेले चार खोल्यांपैकी एका खोलीमध्ये अफू बोंडाचा साठा करून त्याची पावडर तयार करतात. तसेच गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी साठा करून ठेवला असल्याच्या बाबतची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस अंमलदार यांच्यासह जाऊन खात्री करून दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी छापा टाकला असता त्या ठिकाणी आरोपींसह एकूण चाळीस किलो चार ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ, एक किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम वजनाची बारीक पावडर, एक किलो गांजा असा एकूण पाच लाख एकवीस हजार चारशे किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपींविरुद्ध पेठवडगाव पोलीस ठाणे येथे एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.